पाण्यात वाहून गेलेला राजीव अनंत अधिकारी याच्या कुटुंबाला माजी आमदार राजकुमार बडोले यांची सांत्वन भेट. मित्रासोबत नाल्याकडे फिरायला गेलेला एका बारा वर्षीय मुलाचा पाय घसरून तो बुडाल्याची घटना रविवारी दुपारी चार वाजता गौरनगर येथे घडली. या घटनेची कुठेही वाच्यता झाली नसल्याने आताही शोध लागू शकला नाही. बुडालेल्या मुलाचे नाव राजीव अनंत अधिकारी असे आहे. रविवारी पाण्यात बुडाल्याची ही घटना आहे. ही बातमी माजी आमदार राजकुमार बडोले यांना कळताच त्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गौरनगर गाठले आणि कुटुंबाची सांत्वन भेट घेतली. याबाबत ताबडतोब तपास कार्य करून शोध लावला जावा आणि शासनाकडून लवकरात लवकर कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी माजी आमदार राजकुमार बडोले यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी गौरनगर सरपंच विकास वैद्य, विमल सरकार, संजय विश्वास बंगाली, आघाडी जिल्हा अध्यक्ष सुशील मलिक, माजी सरपंच महानंद, ग्रामसदस्य वासुदेव वैद्य, अपूर्व सरकार, मुक्ती अध्यक्ष पवन सरकार, विकास गाईक, विजय कापते, तालुका अध्यक्ष भाजपा लैलेश्वर शिवणकर, तालुका महामंत्री आदी उपस्थित होते.